नमस्कार शेतकरी मित्रांनो, जी फार्मर या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, पुढील 4 दिवस धोक्याचे, महाराष्ट्रात वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस, हवामान विभागाकडून हाय अलर्ट. अवकाळी पावसाचा मोठा फटका महाराष्ट्राला बसलेला आहे. मात्र अजूनही राज्यावरील अवकाळी पावसाचं संकट टळलं नाही आहे. राज्यात हवामान विभागाकडून हाय अलर्ट देण्यात आलेला आहे. हवामान विभागाकडून देण्यात आलेल्या इशाऱ्यानुसार मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भामध्ये विजांच्या कडकडाटासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. विदर्भात गारपिटीची देखील इशारा वर्तवण्यात आलेला आहे. दरम्यान फक्त अवकाळी पाऊसच नाही तर सोबत वादळी वाऱ्याचा अंदाज देखील हवामान विभागाकडून वर्तवण्यात आलेला आहे. या काळात राज्यातील काही भागात 30 ते 40 किमी प्रतितास वेगाने वारे वाहण्याची शक्यता आहे. तर दुसरीकडे विदर्भात गारपिटीचा इशारा देण्यात आला असून गारपीट झाल्यास त्याचा मोठा फटका विविध फळबागांना बसण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार पश्चिम थंड वाऱ्यामुळे उत्तर भारतात तापमान कमी झालं असून गुजरातला लागून असणाऱ्या उत्तर कोकणातील तापमानात घट होऊ शकते. तर कोकण वगळता इतर भागात 4 दिवस वादळी वारा आणि मेघगर्जनेसह पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. दुसरीकडे राज्यातील काही भागात अजूनही उष्णतेची लाट असल्याचं पाहायला मिळत आहे. यामध्ये मराठवाडा आणि विदर्भातील काही जिल्ह्यांचा समावेश आहे.